ह्याला नेऊ दे गुडगुड म्हातारीने. बघा आता चहापत्ती आपली काढायला घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त हा भाजीपाला आहे आणि ते वायर लटकवायला हा पाईप पाहिजे. <laughs> खास दिवाळीसाठी जातोय मुंबईला.
परफेक्ट आहे एकदम.
हम्म. ह्याच्यावरती मोजडी बिजडी हवी, मोजडी लागेल ना ह्याच्यावरती. नाही तर सरळ जीन्सची पॅन्ट घाल, जीन्स पॅन्ट घाल, त्याच्यावरती शूज चालू होत ना. ऐकलं काय?
हा?
जीन्स पॅन्ट पण चालेल ना.
मोजडी का तुझा बाप पडला होता पोरगा. मस्त एकदम टकाटक. बूट घातले तरी चालतात. ऑफिसला जाणार, ऑफिसला जाणार ना.
हां हां. <laughs> कुणाला कपडे घालून बघतो दिवाळीचे. आणि आमचे चंगू मंगू बघा सकाळी उठून बसलेले आहेत साडेपाच वाजल्यापासनं. त्यांना बाहेर एक राऊंड मारून आणला, बाहेर काळोख आहे अजून, उजाडलं पण नाही. दोघांना पण जायचंय बाहेर.
दम दिला गप्प बसायचं, दम दिला तर बसा गप्प बसा.
हा हां तेच बाहेर जाणार आणि त्यांची कॉम्पिटिशन लागलेली. बाहेर अजून काळोख आहे. कुणालची पॅकिंग चालू आहे सकाळी लवकर. ते कपडे बिपडे त्याला न्यायचेत ना, आता मुंबईला चाल जाणार आहे ना आज, त्याच्यामुळे सगळं चेक करतोय तो दिवाळीचं सगळं. चला इथे बसा, खाली बसा, अजून वेळ आहे बाहेर जायला. तयारच आहेत बाहेर फिरायला.
ती बघितली? ए बाबा.
खाली बसा, खाली बसा दोघांनी पण. दोघांना बघा बाहेर जायचंय ना, त्यांची एक्साइटमेंट बघा सकाळी सकाळी. कधी दरवाजा खोलतोय आणि कधी आम्ही बाहेर जातोय असं त्यांना झालेलं आहे. शेरू जायचं नाही बाहेर, आता चहा प्यायची आपल्याला. बसा खाली, बाहेर बुवा आहे, पाऊस पडतोय बाहेर. गुडगुड म्हातारी आले, ह्याला नेऊ दे गुडगुड म्हातारीने. वाघ्या वाघ्या तर गेला आपल्या डिप्रेशनमध्ये. एक नंबरचा ॲक्टिंग करणार आहे हा. <laughs> जरा मनाविरुद्ध नाही आला की तोंड पाडून बसून जायचं एक साईडला गपचूप. तो बघा किचनमध्ये तो बापसाला मस्का लावतोय, बाहेर चल बाहेर चल चाललेलं आहे. चल इकडे शेरू, इकडे चल इकडे. हे असं सकाळी सकाळी उठल्या उठल्या इतकं छान वाटतं ना, आणि काम करायला एनर्जी पण मिळते या अशा वातावरणामध्ये. आणि त्याच्यामुळेच मी सकाळी उठले की म्हणजे अगोदर माझं ठरलेलं नसतं, तुम्हाला मी खरी गोष्ट सांगते. मी असं विचार करते कधी कधी की नाही आज मी शूटिंग उशिरा करणार किंवा थोडंसं काम केल्यानंतर करूया, पण ते वातावरण इकडचं इतकं छान बघते ना, त्याच्यामुळे मग नाही म्हटलं चला सुरुवात करूया, तुम्हाला पण हे सगळं शेअर करूया असं सगळं वाटतं मला.
इतकी छान एनर्जी मिळते सकाळच्या वेळेस. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज कुणाला आपलं जाणार आहे ना मुंबईला, तर ती सगळी तयारी आमची सकाळी उठल्यापासून चालू आहे. सकाळी साडेपाच वाजता उठलो आहे आम्ही, त्याच जोडलं आहे वाघ्या स्वरूप पण. म्हणजे भरपूर वेळ आम्ही घरामध्ये बसलो होतो गप्पा गोष्टी करत. आणि आता उजाडलं ना तेव्हा बाहेर आलो, मग अंधार होता त्याच्यामुळे बाहेर आम्ही आलेलो नाही. आता दोघंजण गेलेत राऊंड मारायला. कुणाला त्याची पॅकिंग करतोय, सगळे बघतोय कपडे बिपडे काय कुठले न्यायचे न्यायचेत ना, याची पार्टी आहे ऑफिसमध्ये दिवाळीची, म्हणून तो मुंबईला चाललेला आहे. म्हणजे तुम्हाला सांगायला काय हरकत नाही आहे. <laughs> आणि दोनच दिवसासाठी जातोय. येईल तो एक दोन दिवसामध्ये, दिवाळीच्या आधी तो परत रिटर्न पण येईल असं आहे. ऑफिसतर्फे त्याला बोलवलं आहे, सरांनी सांगितलं ये म्हणून, त्याच्यामुळे खास तो निघाला आहे. आणि त्याच्यासाठीच थोडीशी तयारी पण करायची, म्हणजे भाजी वगैरे काल आहे ना थोडीशी बघा काढली, तुम्हाला मी दाखवलं होतं. आणि आत्ता पण थोडंसं काढायचं आहे, म्हणजे अळूची पानं बघा किती वाढलेली आहेत. तर आता हा जातोच आहे, तर ती पण म्हटलं पाठवून देते. आणि दुसरं काय आहे, पारोशी काढायचे म्हणजेच गिलकी, आणि चहाची पात कटिंग करायची, ती पण भरपूर अशी वाढली ना, ती पण म्हटलं पाठवून देते मुंबईला. आणि कढीपत्ता, या अशा दोन चार वस्तू काढायच्या बाकी आहेत, ते म्हणजे पटापट हे करून मग पॅकिंग पण करायचे. कुणाला तर तयार होईल थोड्या वेळाने आणि जाईल मार्केटमध्ये, तिकीट वगैरे काढ बघायची बाकी आहे त्याची. तर तो म्हणाला की आत्ताच जाऊन होतो म्हणून बुकिंग करून, त्याच्यामुळे हे दोघंजणं पण जातील, कुणालचे बाबा पण जातील. आणि तोपर्यंत काय आपण घरातलंच आटपायचं. तुम्हाला मी आता घराचं आपलं दाखवते कितपर्यंत काम आलं आहे, छपराचं काम. हे बघा, हे झालं असतं कालच, पण आमच्याकडे लाईट आहे ना, गेले दोन दिवस झाले लाईटीचा इतका प्रॉब्लेम झाला ना, त्याच्यामुळे ते राहिलं आहे काम, नाहीतर कधीच पूर्ण झालं असतं ना, लाईटीमुळे राहिलं ते. काय दोन दिवसाचं काम होतं ते. हे बघा आतमधनं पण दाखवते, हे सगळं कटिंग बिटिंग सगळं करून झालेलं आहे. फक्त आता ते हे करायचे, पत्रे वगैरे चढवलं का झालं, ते कैची काय तयार करतील ते, आणि मग होईल सगळं. आज मला असं वाटतं होईल ना.
आजच्या दिवसाचं काम
हम्म. झालं पूर्ण का दाखवेन तुम्हाला.
कालच आलं.
तुम्हाला दाखवते थोडंसं. इथे बघा अर्धवट काम केलेलं आहे. पायरी बनवायची, ती पायरी बनवलीच नाही त्या लोकांनी. आणि गेले कित्येक दिवस झाले आम्ही फोन करतोय, ते यायलाच मागत नाहीत ते.
आता भात शेती आहे.
हां, कामात ते बिझी आहेत दुसरीकडे कुठे. हे तर कसं अक्षरशः विसरूनच गेले ते, असं कामं इकडे चालतात. आता मी ना फुलं काढत होती, तुम्हाला मी नवीन फूल दाखवते आपल्या बागेतलं. म्हणजे गेल्या वर्षीपासून हे झाड आहे ना फुलाला सुरुवात झाली, आणि असं फुलतं ना बापरे. काल तर इतकं फुललं होतं, पण काल काय आपल्याला जमलंच नाही काढायला. म्हणजे काल संध्याकाळी मी काढली थोडीशी फुलं, इकडचीच काढली होती. बघा असे गुच्छाने ही फुलं फुलतात, आणि असा मंद मंद सुगंध आहे, जास्त असा काही सुगंध नाही या फुलांचा.
ही वेल आहे, वेल आहे ही पण. ते आपण एकत्र हे केले ना, कापलं.
हां, मस्त वाटतं.
कटिंग केली ना ते वेलीसारखं वाढ.
हां, हे बघा कसं आहे ते छान, पण दिसायला किती छान वाटतं ना सफेद प- रंगाची फुलं. हे बघा मागच्या साईडला असा हलकासा गुलाबी रंग आहे ह्याला.
हे अं, तुला अं, जाई जुईच्या ह्याच्यात टाकून दिलं तर पचणार माणसं पचतात.
हम्म.
ते जाई जुईच्या
ह्या फुलांचं नाव काय तुम्हाला माहीत असलं सांगा, नाव काय या फुलांचं ते. हां,
जाई जुईच्या ह्याच्यात टाकतात हे वे- मला वाटतं हे लोक.
मिक्सिंग करून.
हा, आतमध्ये मध्ये मध्ये टाकत असणार.
हं, तर इथे बघा आता चहापत्ती आपली काढायला घेतलेली आहे. अं, ही पाठवायची ना मुंबईला, त्याच्यामुळे सकाळी सकाळीच काढायला घेतली, म्हणजे संध्याकाळी परत घाईघाई नको. आणि अं, मी ते पा पारोशी काढते ना, तेव्हा तिथे गिलकी पण काढायची बाकी आहे ना, म्हणजेच पारोशी, त्याच्यामुळे ते आहे ना मी पटकन काढून घेते. हे बघा इकडेच आहे, तुम्हाला मी दाखवते जरा जवळून फक्त. अर्धी भाजी काल काढली, तुम्हाला दाखवलं बघा कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आता अर्धी म्हटलं आता काढून घेऊया, जी काय आहे थोडीफार. अळूची पानं पण अजून काढायची. पारोशी काल माहिती आहे का नाही काढली, म्हटलं अजून वाढेल ना, एकदम कोवळ्या कोवळ्या आहेत, त्याच्यामुळे म्हटलं राहू देत. ही बघा आत्ता बघा थोडीशी वाढ झाली ना, काल एकदम लहान होती, तर म्हटलं आता काढून घेते.
वर पण आहेत, वरच्या पण
हे बघा हे अजून काय तयार नाही झालं, हे अजून लहान आहे, हे नाही काढणार. जेवढं तयार झालं तेवढंच काढते ना. एकदम छोटं आहे त्या, एकदम छोट्याला काय मांस नको. हे बघा ही एक तयार झाली, ही काढू शकतो आपण.
नवीन आलेली असेल ना ती नको काढू.
हां नाही एकदम बारीक नाही काढत आहे. चला कुकर बघा मी लावून घेतला पटकन, म्हणजे आत्ताचं पण जेवण आणि कुणाला पण संध्याकाळी टिफिन द्यावा लागेल ना जात्यावेळी, त्याच्यामुळे कुकर लावून घेतला अगोदर. बटाट्याची भाजी मी करणार आहे कुणालसाठी आणि ही अंडी उकडलेत वाघ्या शेरू यांच्यासाठी. भाजी बघा मी आता टाकले फोडणीला. सध्या खूप घाई गडबड असते, त्याच्यामुळे रेसिपी काही शेअर करता येत नाही, पण लवकरच तुमच्याशी मी रेसिपी शेअर करेन. तुम्हाला भाजी दाखवते. हिने मी आता आपली म्हणजे भाजी काढली ना बागेत ना पारोशीची, तिची झटपट भाजी आता करून घेतली मी. हे बघा मस्त अशी सुकीच भाजी केली. त्याला पाणी एवढं सुटतं नाही भाजीला, काहीच पाणी वगैरे काय टाकलं नाही बघा, तर किती पाणी सुटलं बघा. आता एक दोन मिनटात ते तयार होईल. मला ना खायची इच्छा झाली ती भाजी, त्याच्यामुळे म्हटलं पटकन ना बनवली. आता पहिला आधी ना डाळ भात ब फोडणीला घालते, म्हणजे भा डाळ फोडणीला घालते. बघा भात लावलाय वाघ्या शेरू यांच्यासाठी.
म्हणजे एकाच कुकरमध्ये सगळं झालं ना, सकाळचं पण झालं आणि कुणालच्या टिफिनसाठी पण म्हटलं पीठ वगैरे मळून ठेवलं आहे ते पण झालं आहे. हे बघा डाळ. आता हा भात थंड व्हायला नको म्हणून पुन्हा कुकरमध्येच घालते. सावकाश खा शेरू. बघा किती घाई असते जेवायची. किचनचं काम आवरलं आणि पहिला ह्यांना खायला घातले. व्यवस्थित सगळं पॅकिंग करून बघा झालेलं आहे. आणि आता मी जरा म्हटलं पाच मिनटं जरा बसते आणि मग मी चालले किचनमध्ये. कुणाला टिफिन बनवायचं आहे ना, चपाती भाजी पटकन करून घेते. तर एकूण एक दोन तीन चार म्हणजे दोन बॅगा त्याच्या लहान आहेत आणि दोन आहे ना पिशव्या मोठ्या आहेत. ते बघा पाण्याचा आवाज येतो. कुणालच्या बाबा आत्ता आंघोळीला गेलेत. किती वाजले? संध्याकाळचे सव्वा चार वाजलेले आहेत. असं सगळं आहे. चला तुम्हाला दाखवते मी. हे बघा ह्या अशा चार पिशव्या झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये कुणालचे कपडे ह्या दोन बॅगांमध्ये आणि ह्याच्यामध्ये फक्त हा भाजीपाला आहे. आणि ते ज्यांना ज्यांना द्यायचं आहे ना ते सगळं वेगळं वेगळं असं पॅकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं जास्त वाटतं असं. बघू आता. तर बागेतून भाजी काढताना ना खूप असं म्हणजे मजा वाटते, काही वाटत नाही. पण जेव्हा आपण पॅकिंग करतो ना ते अगदी नकोसं होतं. म्हणजे पॅकिंग करायला माझा इतका टाईम गेलेला आहे, म्हणजे खूपच टाईम गेला त्याच्या. म्हणजे अक्षरशः मला ना जवळजवळ दोन तास ना पॅकिंग करायला गेलेले आहेत. खूप घाई गडबड झाली होती. आणि त्यातल्या त्यात काय झालं की अळूची पानं मी काढलीच नाही, कढीपत्तासुद्धा राहायला काढायचा, कारण इतकं सामान झालं त्याच्यामुळे मग कुठेतरी असं वाटलं की नाही बस झालं म्हणून, कारण कुणाला म्हटलं इतकं ओझं कसं घेऊन जाईल. तर मी फोन करून की नाही सांगितलं की त्याला कोणतरी घ्यायला जा म्हणून त्याच्या आजीला, म्हणजे माझ्या आईकडे कुणाल उतरणार आहे. तुम्हा सर्वांच्या खूप अशा कमेंट होत्या की कुणाल आता म्हणजे कोणाकडे उतरणार, तर त्याच्या आजीकडे म्हणजेच माझ्या माहेरी उतरणार आहे तो, आणि फक्त एकाच दिवसासाठी जातोय तो. तर इथे बघा आता टिफिन करायला घेतलेला आहे साधी भाजी, कांदा मिरची आणि कढीपत्ता वगैरे टाकून राई जिरं टाकून ही बटाट्याची भाजी आहे ना फोडणीला घातलेली आहे मी. म्हणजे प्रवासामध्ये बरं पडतं हे साधी बटाट्याची भाजी आणि चपाती. तर इथे पटकन पिवळी भाजी करून घेतली आणि कुणाला सुद्धा आवडते बटाट्याची भाजी, म्हणजे बटाट्याची भाजी त्याची फेवरेट आहे, तर म्हटलं तो आवडीने खाईलच. तर भाजी फोडणीला घालून घेतली आणि त्याच्यानंतर पटकन एक चार पाच चपात्या करून घेतल्या.
दिसेल, दिसत नाही, बाहेरून घेऊन जा.
हां ही बघा आता चहा बनवले. हां हां काम चालू आहे ना बाहेर आपल्याकडे, त्यांच्यासाठी चहा बनवले, घेऊन जा कुणालच्या बघ घेऊन जातात. आणि इथे सगळं झालं आहे, म्हणजे कुणालच्या टिफिनचं पण सगळं झालं, किचन वगैरे पण सगळं मी आवरून घेतलं आहे बघा, जो काही पसारा होता तो. आता जरा चहा पिते.
सगळी आमची तयारी झाली. आता हे बघा, हा कुणालचा डबा भरला आहे. म्हणजे गाडीतून खाली उगाच उतरायला नको, त्याच्यामुळे हे टिफिन द्यायचं. बटाट्याची भाजी आणि ह्यात जास्त नाही, तीन चार चपात्याच भरल्या. तो म्हणाला की आई जास्त नको, प्रवास करणं ना, तर उगाचच. म्हटलं एक मिनटं, ह्या बघा. आणि आता पाण्याची बॉटल पण भरते. वाघ्या चला घरात बेटा, चला. ए तो बघा कुणाल सामान विस्कटेल तो. चला आपलं आता निघायची तयारी, म्हणजे सगळं पॅकिंग बिकिंग सगळं झालेलं आहे. फक्त आता हे सामान जरा उचलून ठेवतात कुणालचे बाबा. ते आपलं काम चालू आहे ना वेल्डिंगचं, ते आता पत्रे बघा चढवायचे राहिलेत फक्त, बाकी सगळं झालं आहे ना. हा एक पाईप पण इथे बनवून घेतला बघा. इथे आपल्याला वायर लटकवायला हा पाईप पाहिजे. समोर बघा तुम्हाला ती वायर दिसते, त्याच्यासाठी तो बनवून घेतलाय. हा उंच झालाय, हां झाला झालाय उंच झालाय.
आता परफेक्ट झाला. झालं ना आता.
हां तिकडे ना बांबूमध्ये आपलं वायरीचं कनेक्शन अडकवलेलं आहे. हा
आता असा ला वायर घेतायची याच्यावर घ्यायची आणि इथे रोवायचं.
हां हां तेच. हां हां चालेल चालेल. तर ह्याच्या लाईटी पण आपण लावणार आहोत. कसलं त्याला पटकन माझ्या लक्षात येत नाही त्या.
सोलर.
हां सोलर लाईट पण आता वेल्डिंग करून घेतलेलं आहेत. एक लाईट लावून झाले आणि एक अजून बाकी आहे. आता हे मला वाटतं काम आहे ना उद्याला होऊन जाईल. काय झालं आहे सध्या गावी काय बरं त्याला भात कापणी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे काम करायला माणसं की नाही पटकन मिळत नाही आहेत, त्याच्यामुळे ते काम राहिले ना, तर आपल्याला कधीच झालं असतं.
वजन झालं रे. हा बघ, हा बघ कुठे येऊन चावला. येऊन चावला.
तर चला आता कुणाल बघा आता सामान बाहेर काढतोय, आता निघूया. मी नव्हती जाणार पण म्हटलं पटकन जाऊन सोडून येते. <laughs> तो म्हणाला चल आई तू पण चल म्हणून मला म्हणाला. आणि माझं कसं काम पण होईल ना व्हिडिओचं, कारण इथे रेंजचा प्रॉब्लेम असतो ना, तिकडे बाहेर गेल्यावरती पटकन काम होतं, त्याच्यामुळे म्हटलं मी पण पटकन जाऊन येते. तर वाघ्या शरू यांना आता घरामध्ये बांधून ठेवतो. आता वाजले सहा, म्हणजे आता गाड्या मिळतील ना, सहाच्या नंतरच गाड्या सुटतात तळ्यामधनं. स्लीपर कोच घ्यायचे कुणाला, त्याच्यामुळे थोडंसं उशिराच घरातून निघालो. मग चला आता निघतो, दारं खिडक्या बंद करतो. चला कुणाला बघा आपला आता निघाला मुंबईला जायला. सगळ्यांना हॅपी दिवाळी तर कर. <laughs> खास दिवाळीसाठी जातोय मुंबईला पार्टी करायला तो, आणि खुश आहे खूप. चला हे सगळं सामान टाकतो आतमध्ये, थोडंसं सामान बाकी आहे अजून आतमध्ये टाकायचं. हे घे, ही पण बॅग घे. सगळ्यांना हॅपी दिवाळी करा. आपली दिवाळी नाही पण सगळ्यांची आहे ना दिवाळी.
शुभ दीपावली.
हां शुभ दीपावली.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां तर मी आडा बंद करते. हा काय हवं शेरू? जेवायला पाहिजे? जेवायचं? हा, जेवायचं का रे? घरी आलो मगाशी, आल्या आल्या पटकन जेवण करून घेतलं आणि आता कुणाच्या बाबा त्या दोघांना जेवायला दिलंय, वाघ्या आणि शेरूला, दोघंजण जेवत आहेत. त्यांचं झालं का मग आम्ही जेवून घेणार. तर असा बघा आजचा आपला दिवस गेलेला आहे. कुणाल पण मस्त असा गाडीमध्ये बसलेला आहे. सकाळी पोहोचेल लवकर मुंबईमध्ये, येणार आहे लवकरच येणार आहे तो, जास्त दिवस काय राहणार नाही मुंबईमध्ये. मला वाटतं दोन दिवसात येईल तो लगेच रिटर्न. पण घर असं खाली खाली वाटतं एकदम. तरी मगाशी कुणाल जेवायला म्हटलं, मला घरातलं वाटतं एक मेंबर जरी कमी झालं ना तरी घर कसं रिकामी रिकामी असं वाटतंय असं. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.